समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
फरकाची रक्कम न देणाऱ्या प्रशासनाचा हमार युनियन, हमार युनियन.
दिवाळी कोरडीच घालवणाऱ्या प्रशासनाचा सातव्या वेतन आयोगातील फरक रकमा शिक्षण समिती शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पेन्शनर यांना न देणाऱ्या प्रशासनाचा सातव्या वेतन आयोगातील फरक रकमा न महापालिकेनं आपल्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील फरक रकमाचा एक हप्ता दिवाळीपूर्वी देण्याचं मान्य केलं आणि महापालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी सातव्या वेतन आयोगातील एक हप्ता देण्यात आला. आजपर्यंत असं कधी घडलं नाही की महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांना दिलं गेलं, पाणीपुरवठा असेल, शिक्षण मंडळ असेल, या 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 विभागातील कर्मचाऱ्यांना वगळलं गेलं. पण यावेळी पहिल्यांदा असं झालेलं आहे की महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा फरक रक्कम दिली गेली, पण शिक्षण समितीकडील शिक्षक कर्मचारी असेल, सेवानिवृत्त कर्मचारी असेल यांना दिवाळीपूर्वी महापालिकेतल्या या सातव्या वेतन आयोगातील फरक रकमा दिली गेली नाही. काही अडचणीमुळे थांबला असेल असं आम्ही समजून घेतलं, पण दिवाळी होऊन आज दहा बारा दिवस झाले, सगळे ऑफिसेस सुरू आहेत, तरीसुद्धा या दहा बारा दिवसामध्ये सुद्धा प्रशासनानं सातव्या वेतन आयोगातून तो हप्ता रक्कम दिला गेला आहे. मागच्याच आठवड्यापूर्वी आम्ही त्यांना शुक्रवारपूर्वी ही रक्कम द्यावी अशी प्रशासनाला विनंती केली होती, न केल्यास सोमवारी आम्ही आंदोलन करणार असं सांगितलं होतं. असं असताना सुद्धा प्रशासनानं ती आमची मागणी, सगळ्यांची मागणी मान्य केली नाही, म्हणून आज आपण आम्ही निदर्शनं करतो. या निमित्तानं प्रशासनाला आम्ही अशी विनंती करतो की आतापर्यंत अनेक वेळा विनंती केली, महापालिकेची आर्थिक स्थिती समजून घेऊन आम्ही आजपर्यंत वागत गेलो, पण महापालिका ही दुजाभावाची वागणूक शिक्षण समितीकडे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पेन्शनर यांना देत आहे आणि महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांना वेगळी वागणूक देत आहे, अशी शंका आमच्या मनामध्ये आलेली आहे. प्रशासनानं एकीकडे शाळा वाढवण्यासाठी आम्ही शिक्षक अतोनात मेहनत करत आहोत, प्रचंड काम करत आहोत शाळांच्यामध्ये, आणि अशा वेळेला शिक्षकांचं मनोबल वाढवायच्याऐवजी खचीकरण करण्याचं काम चाललेलं आहे असं आमची मनामध्ये शंका आली आहे. तर प्रशासनानं अशी कधी यापुढे भूमिका घेऊ नये आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असेल, पेन्शनर्स असतील यांना वेळोवेळी त्यांच्या देय रकमा असेल, पेन्शन असेल, पेन्शन विक्री असेल, ग्रॅज्युएटी असतील आणि सहाव्या सातव्या वेतनातील फरक रकमा असतील या द्याव्यात. या प्रशासनात दिल्या नाही तर भविष्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन सगळ्या शिक्षक संघटनांना सोबत घेऊन या ठिकाणी केलं जाईल अशी मी प्रशासनाला सांगू इच्छितो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.